मी म्हणतो जाऊ दे, आपला मी तीन पिढ्याचा तरी आपला होईल का नाही आपण नाम घेतलं, बाकीचं जाऊ दे मग लय 42 कुळीन 21 कुळीन ती द्या सोडून, पण कमीत कमी आपल्या तीन पिढ्याचा तरी उद्धार झाला पाहिजे. मग ते नामस्मरण आपल्याला करायचे. मग ते नामस्मरण कसं करायचे अखंड, ते साधू संत रीत सांगतात आपल्याला, त्या रीतीने जावं लागेल. परमार्थ ही रीतीचा आहे, प्रपंच ही रीतीचा आहे. प्रपंचातली रीत जरी चुकली सगळा घोटाळा होऊन बसतो, परमार्थाची सुद्धा रीत जर चुकली तर अख्खा घोटाळा होऊन बसतो. मग परमार्थातली रीत काय आहे, परमार्थातली रीत नेमकी काय आहे, म्हणून सांगितलंय त्यांनी, माझे विस्तारिले पणाचे निनावे हे जगच नव्हे आगे. जैसे दूध मुरावलं ना, आता दूध मुरावलं आपलं समजा दूध आपलं एखादं कॅन भरलं आपण आणि ठेवलं वर कुठेतरी पत्र्यावर नेऊन, त्याचं दही होईल का? दही होणार नाही त्याचं. मग काय करावं त्याला, त्याला कोणत्या तरी आजीकडे जावं लागेल तुम्हाला. एक कॅन्ड तुम्हाला मुरवायचे ना, एखाद्या आजीकडे जावं लागेल, आजीला विचारावं लागेल, आजी या दुधात काय टाकावं लागेल मुरवून, मग ते आजीकडून घ्यावं लागेल काय पहिल्या दुधातलं मुरवण. तसंच आहे संतांचं बी, दुसऱ्याकडून दुसरं मुरवण आपल्या कानात आलं पाहिजे, तेव्हा हे आपल्याला रुचत, ते आपल्याला पचत, मग ती संतांच्या मार्फत आलं पाहिजे, आपल्याकडे इर्जन आलं पाहिजे, त्याचं नाम नाम आहे आणि ते नाम आपल्याकडे आलं पाहिजे. आणि म्हणून ती इर्जन म्हणजे नेमकं काय, की थोडंसं कुणातून दही आणलं पाहिजे किंवा ताक आणलं पाहिजे, ते टाकल्याच्या नंतर 2 दिवस 3 दिवस ती ठेवलं पाहिजे, नाही का? किती दिवस ठेवलं पाहिजे? 3 दिवस ठेवलं पाहिजे किंवा 2 दिवस ठेवलं पाहिजे. आणि मग ते तिसऱ्या दिवशी मात्र त्याचं दही, मग दही होतं. दही झाल्यानंतर म्हणजे काय करावं लागेल त्याला, त्याचं मंथन करावं लागेल. दही काय करावं लागेल, मंथोनी नवनीता तैसे घे अनंता वाया व्यर्थ कथा. या कथा बरं का, वाया व्यर्थ सांगितल्या कथा, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग, ती मार्ग सगळं सांडून द्यायला सांगितलं कथेची. मग कथा रामाने असा बाण मारला, रावणाने तशी.